काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी जवाब दो महामोर्चा आणलेला आहे, प्रमुख मागण्या काय त्यामधल्या?
या ठिकाणी मा-, महाराष्ट्र राज्य क्रांती आपलं महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळातील नोंदित कामगारांना स्थानिक इथल्या उप-, कामगार उपायुक्त कार्यालयाने या कामगारांना काही, अ, या योजनेपासून जे, अ, स-, संसार किट आहे, भांडे वाटप होतं, ते योजनेपासून या शासनाने या कामगारांना वंचित ठेवलेलं आहे. आणि राज्यात सगळीकडे हे, अ, शिबिर चालू असताना, कॅम्प चालू असताना फक्त या स-, छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी या कामगारांवरती अन्याय या, अ, म-, महा-, उपायुक्त कार्यालयाने केलेला आहे. याबाबत आम्ही या ठिकाणी आज मोठ्या, अ, संख्येने या व-, मोर्चामध्ये सामील झालेलो आहोत आणि आमची शासनाला एकच विनंती आहे की या ठिकाणी जे कामगार या योजनेपासून वंचित झालेले त्यांना या संसार उपयोगी वस्तूचं त्यांना तात्काळ वाटप करून या संबंधित अधिकाऱ्यावरती ज्यांनी ही, अ, योजना बंद केलेली त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, हे आमची सगळ्यांची मागणी आहे.
सुरू करा ना. वो इधर इधर के गोडाउन के बारे में बोलो, इधर के गोडाउन के बारे में.
काय सांगाल, शासन अ, ज्या मागण्या आहेत त्या तुमचं मान्य करत नाहीये किंवा गेले कित्येक दिवसापासून जे कामगारांना किट भेटते ते बंद आहे, कसं बघताय?
सर्वात पहिले याची पार्श्वभूमी अशी आहे की कामगार संघटनांना या कार्यालयाने डावललं गेलं.
वंचित संघटनेकडून तुम्ही बोला.
यांनी आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना प्राधान्य दिलं.
सोडकर अवसर मला बोलते यांचे
यांचे जे लोक असतील यांना यांचे यांचे टा- यांना भरमसाठ मोठ्या प्रमाणात त्यांना किट वाटप केली, भरपूर भरम भरपूर प्रमाणात काम दिले. आणि कामगार संघटना जे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत आणि न्या- शासनाचे आदेश आहेत की ह्या मदतनीस म्हणून काम यांचा आम्हाला मान्यता प्राप्त दा- दिलेली आहे कामगार संघटनांना. आम्ही तसे त्यांना पत्र पण दिले, त्याचं स्मरण करून दिलं की कामगार सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, शासनाचे आदेश आहेत, तरी आपण मदतनीस म्हणून आम्ही आम्हाला मान्यता प्राप्त असताना सुद्धा तुम्ही आम्हाला डावलताय, तरीही सुद्धा त्याची दखल घेतली नाही. आम्ही हे त्याच्यावर अवमान न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करू असं त्यांना अ, इशारा सुद्धा दिला, तरी सुद्धा त्यांनी त्याची दखल घेतली नाही. म्हणजे हे क- हे जे कामगार कार्यालयाचे अधिकारी हे इतके मुजोर आणि इतके गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत की यांना कामगार संघटना संपवायला हे निघालेले आहेत.
निगरगट्ट.
कामगार संघटना आणि कामगार चळवळ जर संपली तर मग यांना शासन यांना पोचतं कशासाठी? यांना लाखोचे का लाखोचे यांना जे पगारी आहेत, हे जे बाकीचे शोक यांना ज्या सुविधा भेटतात यांना हे कशासाठी द्यायचे आहे? आज कामगार पूर्ण वेठीस धरला गेला, गोडाऊन बंद केलेले आहेत, फक्त कॅम्प दिले जातात. हे यां- यांच्या मर्जीतील लोकांना यांच्या आमदार खासदार यांनी हे मोठे केले. दोन हजार जशी ही योजना सुरू, मंडळाची योजना सुरू झाली तेव्हापासून कामगार संघटना शेवटच्या कामगारापर्यंत खेडोपाडी प- गा- गा- पोहोचून ही योजना मंडळाची योजना कार्यापर्यंत पोहोचण्याचं काम आतापर्यंत कामगार संघटनेने केलेलं आहे. याची दखल सुद्धा त्यांनी घेतलेली नाहीये. मग कामगार संघटनेचं जर एवढं काम आहे, कामगार मंडळ कामगार आणि मंडळ मंडळाच्या मध्य मदतीस सुवर्ण मध्य साधून ह्या योजना पोहोचण्याचं काम जर संघटना करते, आज त्या संघटनेला तुम्ही डावलताय. आजपर्यंत संघटनेला कुठल्याही कोणत्या संघटनेला काही अपवाद सोडला तर काय संघटनेला कॅम्प दिलेले नाहीत आजपर्यंत.
काय नाव? नाव काय?
नाव काय आपलं?
मी दीपक थोरात, संस्थापक अध्यक्ष, क्रांतिज्योत कामगार संघटना.
आणि औरंगाबाद जिल्ह्यामधील त्यांनी सर्व कॅम्प थंब घेणं, केवायसी घेणं बंद केलेलं आहे. माझा म्हणणं आहे, वाटप करण्याचा शासनाचा निर्णय आल्यापासून यांना वरून कोणताही निर्णय नसताना यांनी कोणत्या कोणाच्या आदेशाने हे कॅम्प हे थंब बंद केलेले आहे. एकीकडे कामगाराला हा न्याय आणि दुसरी अहोरात्र मध्यरात्री कुठेही घरामध्ये कोणाच्या ऑफिसमध्ये थंब घेतलं जातं, ते कोणाच्या आदेशाने ते थंब घेतले जातात, हे चालणार नाही. शासन शासनाची ही मुजोरी चालणार नाही. शासन हे सर्व कामगार सर्वांच्या गरिबाच्या हितासाठी असतंय. सर्व उन्हातान्हामध्ये तुम्ही बघा, माझ्या माय माऊली बिना पायाच्या चपलामध्ये एवढा उन्हातून इथपर्यंत आलात, कशासाठी आलात? त्यांच्या न्याय हक्क मागण्यासाठी इथपर्यंत आलेला आहे. आमची एकच प्रमुख सगळ्या संघटनेच्या अध्यक्ष सर्वांची मागणी आहे की त्वरित आठ ते दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्यानंतर हे हे उपक्रम आपल्याला बंद करण्यात करण्यात येतील. त्यामुळे लवकरात लवकर दोन या तीन चार दिवसामध्ये त्वरित हे सर्व गोडाऊन ओपन झाले पाहिजेत आणि मध्यरात्री कोणाच्या ऑफिसमध्ये नाही तर सर्व ओपन या शहरामध्ये गोदाम चालू करून त्यांचे थंब घेतले पाहिजे आणि नाही झाले तर सर्व संघटना हे तीव्र आंदोलन करेन यांच्या विरोधात.
आपला इशारा कोणाकडे आहे? मध्यरात्री जे काम होतात ते कोणाकडे इशारा आहे? नेमकं नाव काय?
या कामगार उपायुक्त ऑफिसमध्ये जेवढे अधिकारी वरच्या लेवलला यांच्या संगमनेतीने व इथले आमदार युतीतले जेवढे या सर्वांच्या संगमनेतीने हे कॅम्प होत असतात.
चौकशी कर. राष्ट्रपिता महात्मा गांधी आज यांची जयंती आहे आणि ह्या जयंतीच्या मार्फत आज या ठिकाणी सर्व संघटना एका ठिकाणी जमा होऊन आज जे कामगारावर जी पिळवणूक होती, कामगारावर जे अत्याचार होतो, आज या ठिकाणी मग तो भारतीय जनता पार्टीचा मिनिस्टर असू या तो शिवसेना, छोटी सेना या मोठी सेना या दोन्ही गटाचा असू, या लोकांनी आजपर्यंत जी कामगारांची जी पिळवणूक केलेली आहे आणि प्रत्येक लोकांना असे काही त्याने दलाल सोडलेले आहे का त्यांच्याकडून कामगारांकडून दोन दोन तीन तीन हजार रुपये घेऊन त्या कामगारांची पिळवणूक होती आणि ही संघटना एकजुटीने काम करते, त्या संघटनेला पाठीमागे टाकण्याचं काम आणि शासन हे करत आहे. त्या ठिकाणी जे पदाधिकारी ज्या ठिकाणी बसवलेले आहे, जे शासनानं जे पदाधिकारी आणि जी संघटना ज्या पद्धतीनं कामगारांचं जे गोडाऊन जे ज्यांना दिलेलं आहे संघटनेमार्फत, ते भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसच्या माणसाचं दिलेलं आहे आणि त्या आर एस एसच्या माणसानं सांगितलेलं आहे का आम्हाला फक्त वरून आदेश आलेला आहे, आम्ही ह्या फक्त आर एस एसच्या आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या स्वरूपासाठी आम्ही फक्त त्यांच्यासाठी ठेवलेले आहे, बाकी इतर कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यासाठी आम्ही या ठिकाणी कामगारांना कोणता न्याय मिळणार नाही, असं त्यांची सरळ भूमिका आहे. मी वारंवार त्यांच्यावरती वारंवार त्यांना लेटरच्या स्वरूपामध्ये माहिती दिली. खासदार इम्तियाज जलील साहेबांनी या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यावरती एक मोठा मोर्चा काढला होता, त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी कामगारांचे जे पी एफ फॉर्म आहे ते पी एफचे पैसे सुद्धा हे लोक चोरी केले जाते आणि त्यामध्ये संगणक म्हणून या ठिकाणचे जे प्रशासन कामगार उपायुक्त असेल या कोणी दुसरा अधिकारी असेल यांची त्या टायमाला हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि ती याचिका दाखल करून खासदार इम्तियाज जलील साहेबांनी त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. आणि म्हणून वारंवार आम्ही सांगतो का आमचं हेच म्हणणं आहे का आमच्या आमच्या माता बंधूंना का तुम्ही पिळवणूक करताय आणि इतर एकाला अंगाशी आणि एकाला अंगाशी अशी का तुम्ही पिळवणूक करताय? न्याय मिळाला पाहिजे. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, संविधानामार्फत आम्हाला सगळ्यांना न्याय एक हक्काने मिळाला पाहिजे. मग आमची एकच मागणी आहे का आमचं जे आहे आणि याच्यानंतर जी बायोमॅट्रिक करशाल याच्यामध्ये अनेक उपलाडबल होत आहे. त्या म्हणायचा असंच एक उद्देश आहे का जे वेळेत कोणतंही काम वेळेत झालं पाहिजे, वेळेच्या आतमध्ये झालं पाहिजे. आज जर तुम्हाला कोणत्या संघटनेला समजा सांगितलं का दोन तारीख तुमच्यासाठी, तीन तारीख याच्यासाठी, चार तारीख, तो बरोबर चार तारखेला त्यांचा कॅम्प लागला पाहिजे. तुम्ही त्यांना सांगतात आणि एका रात्रीतून मिनिस्टरचा फोन येतो, दुसऱ्या दिवशी तो कॅम्प कॅन्सल केला जातो आणि लगेच रात्रीचं दुसऱ्या त्या मिनिस्टरच्या घरी ते काम काम केलं जातं. मी सांगू शकतो, हे भोमरे साहेबांनी सुद्धा त्यांच्या पाचवडमध्ये सुद्धा काम केलं. मी त्याच्या पुरावे सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. मग एकाला असं का आणि आमच्या कामगार एकजुटीच्या संघटनेला का तुम्ही परेशान करता? म्हणून तुम्हाला एवढंच बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो.
नाव काय?
माझं नाव काकासाहेब काकडे, कामगार अध्यक्ष एम I.
कामगारांना जे किट वाटप होते त्याचा कुठेतरी भ्रष्टाचार झालेला असं तुम्हाला वाटत नाही? कारण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व संघटनेने आंदोलन केलेले, काय सांगा?
सर्वप्रथम देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्यासाठी जे लढा दिला होता आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या भ्रष्टाचारी आणि अत्याचार करणाऱ्या जे इंग्रजांना पळवून लावलं त्याच बापूंना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि त्या निमित्तानं आज आम्ही ज्या कामगारावर कामगार कार कामगार उपायुक्त कार्यालयातून जो अन्याय अत्याचार होतोय, ज्या बांधकाम मजुरांची पिळवणूक होते, ज्यांना ग्रह ज्या शासनानं बांधकाम मजुरांसाठी सुरक्षा संच आणि गृह उपयोगी संच हे वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु त्या कार्यालयामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे. जे उपायुक्त सहाय्यक आयुक्त यांनी स्वतःची मनमानी करून ज्या आमदार खासदार जे सरकार चालू आहे अशा सर सरकारच्या आमदार खासदारांना हे कॅम्प देण्यास चालू चालू केलेले आहे. आणि जे सर्वसामान्य कामगार आहेत आणि जी संघटना दोन हजार तेरा पासून ज्या कामगारांना कामगार नोंदणी म्हणजे काय, सरकारची योजना म्हणजे काय अशी योजना माहीत नव्हती, अशा संघटनाला डावलण्याचा प्रयत्न हे कामगार उपायुक्त करत आहे. ज्या कामगारांना आज गृहोपयोगी संच मिळाले पाहिजे अशा कामगारांना जे शासन आहे, राज्य सरकार आहे, ज्यांची सत्ता चालू आहे अशा आमदार खासदार कामगार कार्यालयावर दबाव आणतात आणि कामगार कार्यालयाचा अधिकारी सुद्धा देवाणघेवाण करून रात्रीच्या अंधारात कोणाच्या कार्यालयामध्ये जाऊन तिकडे केवायसी करतात, काम घेतात.
सर इधर आओ ना,
या अधिकाऱ्याविरोधामध्ये या कामगारांना घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. कारण की ज्यावेळेस आम्ही संघटनांचे प्रतिनिधी सहाय्यक आयुक्त आणि कामगार यांच्याकडे जातो त्यावेळेस जर आम्ही त्यांना दबावाप्रमाणे बोललो तर आम्हाला बोलतात की आम्ही तुमचे सभासद नोंदणीची आचारसंहिता या दोन आठ दिवसात लागणार आहे. तर या आचारसंहितेच्या पहिले मग सर्व संघटनेच्या कामगारांना हे गृहोपयोगी संच केवायसी गोडीमार चालू करण्यात आहे, एवढीच आमची विनंती आहे. अन्यथा हे केवायसी झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन करू.
आपलं नाव?
माझं नाव सलीम शहा, अखिल महाराष्ट्र कामगार संघटना संस्थापक.
आंदोलन केलंय.
आज आम्ही सर्व संघटनाचं एकीकरण करून जवाब दो आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे. हे याच्यासाठी ही आंदोलन करण्याची गरज याच्यासाठी पडलेली आहे की संभाजीनगरमध्ये दोन गोदाम आहेत, एक लुपिन कंपनी जवळ आहे आणि एक दौलताबादचं मालीवाडी. गेल्या सात आठ महिन्यापासून एकच गोदाम चालू आहे आणि त्यातही आदेश नसताना कामगार उपायुक्त आणि कामगार सहाय्यक उपायुक्त बोरसे साहेब यांच्या मनमानी कारभाराने अकरा नऊ दोन हजार चोवीस पासून बायोमॅट्रिक ही बंद केलेली आहे. ठराविकरित्या इथे ठराविक लोकांचेच बायोमॅट्रिक झालेले आहे, ठराविक लोकांनाच भांडेपेट्यांचं वाटप चालू आहे. आदेश नसताना हे वाटप बंद केलेलं आहे आणि अवघ्या दहा ते बारा दिवसावर आचारसंहिता ठेपलेली आहे. आम्हाला सगळ्यांना त्यांनी बायोमॅट्रिकची प्रक्रिया पुन्हा चालू करावी. आम्हा सगळ्या कामगारांना जे कामगार बंधू भगिनी आलेले आहेत त्यांना पुन्हा भांडे किटचं वाटप व्हावं याच्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलनाने जर हे जागे होत नसतील तर आम्ही याचं तीव्र आंदोलन पुढे याचं तीव्र आंदोलन करणार आहे. रविवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येतील आणि ते त्यांच्या लेकरांचं रडगाणं ऐकतील अशी आम्हा सगळ्या कामगार संघटनेला अपेक्षा आहे.
बरं, हे किट वाटपाचं चांगल्या स्वरूपात काम चालू होतं, मध्यंतरीच का थांबलं ते?
आणि साहेब
काय कोण याच्या मागं?
याच्या मागे सहाय्यक आयुक्त हे मूळ कारण.
बरं, त्यांच्या विरोधात काय कारवाई होईल तो मग तुमचे संघटना
चौकशी लागली पाहिजे याची, अशी आमची मागणी आणि पूर्ण आम्ही ती करणारच आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांच्यासाठी निवेदन आणि पत्र आम्ही देणारच आहोत.
आपलं नाव?
रेणुका गायकवाड.
कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन चालू आहे, नेमके कारण काय?
कारण खूप गंभीर आहे. कारण इतके गंभीर आहे की खूप खूप संघटनावाले इथे सर्व उपस्थित आहे. सर्वांनी आपल्या परीने सर्व संघटनेच्या वतीनं पत्र दिलेले आहे. आमचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी देखील पत्र दिलेले आहे. तरीही कामगार आयुक्त साहेब या पत्रांना जुमानत नाही. आपल्या मनमानीपणा ते करू राहिलेत. आपल्या मनमानीपणाने जिथे त्यांना लागेल तिथे गरज असेल तिथे त्यांच्या याच्यातले असतील लोक त्यांचेच काम ते घेत आहेत. तर हा तीव्र मोर्चा आज इथे जे धडकला आहे या सगळे गावखेड्यातून आणि शहरातून सगळे कामगार बंधू इथे जमा झालेले आहे. आणि हे कामगार बंधूला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि येणाऱ्या काळात जर आम्हाला लवकरात लवकर कॅम्प दिले नाही, आमच्या हक्काचे कामगार बांधवाचे भांडे जर आम्हाला कधी मिळाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र असे निदर्शन आम्ही करू, आंदोलन छेडू.
आपलं नाव?
मी गौतम जमदडे, जिल्हा अध्यक्ष, भीमशक्ती कामगार युनियन.